नमस्कार, माझे नाव नेहा विलास सोळंकी. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या माझ्या विषयाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा अनंत काळाची. प्रतिभचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा शिवाजी राजाला, अहो मुद्रा शिवाजी राजाला तर रयतेच्या राजाला. त्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथंग आहे सागरा समान, छत्र म्हणजे आभाळा समान, तो त्या सूर्याची शान, मराठी मातीचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री तर शंभूचा अभिमान. ज्याचं महाराष्ट्रातील देवघरात पहिलं स्थान, जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न देखील उदयास आलं, त्या राजमाता वीरमाता जिजाऊ साहेब. परमुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संस्थापक शहाजी शहाजीराजे भोसले. ज्यांचा इतिहास आठवला त्या अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेले स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य दहापटीनं वाढवले ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकात एक ताराचा कडकडाट झाला, सगळे चौघडे वाजू लागले, त्या सह्याद्रीच्या कड्या कपाटात दुमदुमल्या. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दुष्टांचा संहार जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारा आधी ते जन्मलाच नव्हता, म्हणून झुकावे लागले त्या हिमालया, कर्म पुस्तावून त्या शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फळे, जातीवंत हृदयास धरतात आमच्या आऊसाहेब, कारण विसरलो नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभुराजे आठवले की डोळ्यातील अश्रू आपोआप टपकतात. पावले आमचे कुठे इतिहासाच्या वाटा, मोडणार तर नाही पण वाकणार सुद्धा नाही मराठा. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, शी शिस्तप्रिय व वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजांचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. असे रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करू शकत नाही. विजयासाठी तलवार चालून गेला आणि निघ्या छातीवर हिंदुस्थान हलून गेला. वाघ नेत्याने आपलेपणाचा कोताळा काढून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना मोडून गेला. त्याला झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा माझा शुभा होऊन गेला, माझा शुभा होऊन गेला.
ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला मुक्ती मिळते, राम बोलल्याने बाप बोलल्याने आम्हाला शंभर भागाची ताकद मिळते. अशा वीर नेता कसा असेल हो? कसे असतील ते राजे, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे कोण? शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे म्हणजे एक व्यक्ती नुसते एक विचार. अठरा पगड जातीचे मावळे एकत्र करून त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. पासष्ट किलोची तलवार बाळगतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला आणि शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. वाघाला सामोरं जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वर नाव शिवाजी. एक होते शिवाजी ज्यांना भीती नव्हती जगाची, एक होते शिवाजी ज्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती आई भवानी आणि माता जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची आणि मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणून म्हणतात जय भवानी जय शिवाजी. राजा कशी सांभाळी तुम्ही एवढी मोठी प्रजा, राजा कशी सांभाळी तुम्ही एवढी मोठी प्रजा. जिजाऊ मासाहेबांच्या आड तुमचा आजचा मावळा म्हणतोय, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन आणि मग चौकोनातली जाता दोन, उरलेल्यांना आधार कोण. अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची झाली. रायगडच्या भिंतीचा मद्याचा वास येतोय. एकतीस डिसेंबरला तुमचा मावळा नशेत झुमतोय. बघा राजा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा जगणार ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. पण शिवरायांच्या जन्मापूर्वी अवघ्या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती व काय होती व? आया बहिणीची इज्जत सुरक्षित नव्हती, आया बहिणीची इज्जत सुरक्षित नव्हती, मंदिरे लुटली जात होती आणि अशा परिस्थितीत शिवरायांचा जन्म झाला. आणि जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा हो सकता है क्या, किसी के पेट में से शाप पैदा हुआ क्या, किसी के पेट में से पाप पैदा हुआ क्या, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शुभा तैयार हुआ था, बापों का बाप शुभा तैयार होता. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वतीपते, हर हर महादेव. धन्यवाद.